नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत नाशिक जिल्ह्यातील कांद्याचे बाजारभाव, नाशिकमधील काही प्रमुख बाजार समितीतील कांदा बाजारभाव, तसेच हिंगणा, अमरावती व अकोले येथील देखील आपण कांद्याचे बाजारभाव याच व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नाशिक उन्हाळी कांदा अंदाजे आवक 3860, कमीत कमी दर 300 व जास्तीत जास्त दर 1551 रुपये, सरासरी 1150 रुपये. लासलगाव आवक 14,100, सरासरी 1100, कमीत कमी दर 500 व जास्तीत जास्त दर 1503 रुपये. लासलगाव निफाड आवक 7005, बाजारभाव 400 ते 1266, सरासरी 1100 रुपये. लासलगाव विंचूर आवक 12,539, बाजारभाव 400 ते 1400, सरासरी 1080 रुपये. मालेगाव मुंगसे 13,328, अंदाजे आवक, कमीत कमी दर 100 रुपये व जास्तीत जास्त दर 1267, सरासरी 683 रुपये. अकोले 815, अंदाजे आवक 200 ते 1601, सरासरी 1300 रुपये. सिन्नर अंदाजे आवक 2033, दर 300 ते 1241, सरासरी 1070 रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. सिन्नर नायगाव अंदाजे आवक 894, दर 100 ते 1241, सरासरी 1050 रुपये. तसेच कळवण अंदाजे आवक 25,050, दर 300 ते 1800, सरासरी 1000 रुपये. हिंगणा अंदाजे आवक 10, कमीत कमी दर 1500, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, सरासरी 1750 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा अंदाजे आवक 408, कमीत कमी दर 800 व जास्तीत जास्त दर 300, सरासरी 1900 रुपये प्रति क्विंटल.